नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 17 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे 4113 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1650 रुपये, सर्वसाधारण दर 1225 रुपये. तसेच पुढील बाजार समिती पुणे आवक आली आहे 14,930 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये जाते लोकल कांदा. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड आवक आली आहे 1633 क्विंटल, किमान दर 701 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1551 रुपये जाते लाल कांदा. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे 17,546 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये जाते लाल कांदा.